नमस्कार मित्रांनो, उत्तर प्रदेश राज्याच्या ayodhya नगरीतील maharashtra भवन इमारत बांधकामाकरिता भूखंड खरेदी करणे प्रशासकीय मान्यता देण्याबाबत maharashtra शासन सार्वजनिक बांधकाम विभाग, मंत्रालय, मुंबई 400032, दिनांक 14 जून 2024. प्रस्तावना. उत्तर प्रदेश राज्याच्या ayodhya या तीर्थक्षेत्रात maharashtra अतिथीगृह उभारण्याचा राज्य शासनाचा मानस होता. त्या अनुषंगाने उत्तर प्रदेश राज्य शासनास दिलेल्या विनंतीस अनुसरून उत्तर प्रदेश आवास व विकास परिषदेतर्फे भूमी विकास गृहस्थान एवं बाजार योजना, ग्रीनफील्ड टाउनशिप, shahnevajipur manza आहे, ॲक्च्युली ते माझा झालं आहे, ayodhya, उत्तर प्रदेश येथे एकूण 2.327 एकरचा भूखंड maharashtra अतिथीगृहाकरता राखून ठेवण्यात आला असल्याचे कळवण्यात आले आहे. सदर भूखंड खरेदी करून राज्य शासनाकडे सत्वर हस्तांतरित करून घेण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. शासन निर्णय. उत्तर प्रदेश आवास व विकास परिषदेतर्फे भूमी विकास गृहस्थान एवं बाजार योजना, ग्रीनफील्ड टाउनशिप, shahnevajipur manza, ayodhya, Uttar Pradesh येथे maharashtra अतिथीगृहाकरिता राखून ठेवलेला एकूण 2.327 एकरचा भूखंड खरेदी करण्यात शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर भूखंडाकरिता खालील तक्त्यात दर्शवण्यात आल्याप्रमाणे निधी मंजूर करण्यात येत आहे. जमिनीची किंमती रुपयात 64,55,53,589. परत एकदा आकस्मिक खर्च @4% 2,58,22,943. चुकल म्हणून परत एकदा जवळून वाचू. जमिनीचा खर्च 64,55,73,589. आकस्मिक खर्च 4 टक्क्याप्रमाणे 2,58,22,943. एकूण रक्कम 67,13,96,532. सदर कामासाठी येणारा खर्च सार्वजनिक बांधकामावरील खर्च, भांडवली खर्च, सार्वजनिक बांधकामे, निरीक्षण बंगले, विश्रामगृह इत्यादी या लेखा शीर्षकाखाली उपलब्ध असलेल्या अनुदानामधून भागविण्यात यावा.
जमिनीची किंमत इथं उल्लेख केलेली आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने उपसचिव इमारती. प्रति महालेखपाल maharashtra, महालेखपाल maharashtra 2, अधिदान व लेखा अधिकारी, निवासी लेखा परीक्षा अधिकारी, आंतरवित्तीय सल्लागार व उपसचिव, सार्वजनिक बांधकाम विभाग, मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ, कार्यासन अधिकारी इमारती सार्वजनिक बांधकाम, निवड नसती. अशा प्रकारे अनुक्रमांक 1 मध्ये जमिनीची किंमत उल्लेख केलेला आहे 64,55,73,579, आकस्मिक खर्च 4%. आता जर हे एकूण जर पाहिलं तर 67,13,96,532 भागिले 2.327 जर केलं तर 28,85,24,508 रुपये 81 पैसे एकरी भाव पडला. आता कुठं आहे हे shahnevajipur manza? तर हे रामजन्मभूमीपासून असं आग्नेय बाजूला हा नदी किनारीचा प्रदेश आहे. तर तिथून बाय रोड 11 किलोमीटर दाखवत आहे आणि एरियली समजायचं राम मंदिरापासून एक आग्नेयाला 7-8 किलोमीटर. आता थोडं क्लोजअपमध्ये बघू आपण. तर हे शहनवाजपूर मांझा आहे. शेतजमिनींना उत्तर प्रदेशमध्ये हा भाव आहे. हे बराता मांझा वगैरे जे आहे तर इथं दुसरं एक सरप्राईज आहे आणखीन तुमच्यासाठी तयार. Amitabh Bachchan buys plot in Ayodhya for 14.5 crore ahead of Ram Mandir Pran Pratishtha. आता इथं काय सांगितलेलं आहे, प्लॉटची साईज आहे 10,000 स्क्वेअर फूट, 14.5 कोटी, म्हणजे 29 दोन्ही 58, म्हणजे 58 कोटी रुपये एकर झालं ते. हे झालं समजा 28 चिल्लर. आणि कोण आहेत promoter? Abhinandan Lodha Group plans Ru 2000 CR luxury hotels in Ayodhya. Ram Mandir consecration ceremony, HOABL launches 250 plots in Ayodhya. House of Abhinandan Lodha plans to launch 25-acre project in Ayodhya. The House of Abhinandan Lodha spreads the light of Ayodhya across the world. विदेशों में गूंज बनी आध्यात्मिक राजधानी. तर हे तुम्हाला मुद्दाम आज सांगायचा विषय असा आहे की आता इथं उल्लेख काय केलेला आहे त्यांनी की सरकारतर्फे ग्रीनफील्ड टाउनशिप म्हणजे उत्तर प्रदेश आवास व विकास परिषदेतर्फे भूमी विकास गृहस्थान एवं बाजार योजना, तर शहनवाजपूर मांझामध्ये आहे. म्हणजे तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या हिशोबाने मला तुम्हाला त्या विषयाकडे घेऊन जायचं आहे. आता हा विषय झाला तो काही भरतपूर मांझा असेल किंवा इथं shahnevajipur manza असेल, हा महाराष्ट्र सदनचा प्लॉट, किंवा हा इकडं अमिताभ बच्चननी घेतलेला अभिनंदन लोढाच्या ग्रुपमधला प्लॉट असेल. 58 कोटी असो किंवा 28 कोटी, विषय त्याचा नाही आहे. आता जर का अयोध्येमध्ये हा भाव आहे तर त्याच समप्रमाणात काशीमध्ये असेल. तर आता माझ्या अंदाजाने आता आपल्या इथं जे कॉरिडॉर बनणार आहेत, समजा पंढरपूर असेल, अक्कलकोट असेल, तुळजापूर असेल किंवा आणखीन समजा शक्तिपीठच्या अनुषंगाने जे काही तीर्थक्षेत्र येणार आहेत, तर ह्या सगळ्यांनी ह्या बातमीचा पाठपुरावा करावा. पाठपुरावा करावा म्हणजे काय की तुम्ही हुशार आहात महाराष्ट्रामध्ये आणि उत्तर प्रदेशमध्ये जमिनीच्या भावामध्ये अंदाज काढून मार्केटची स्थिती ठरवण्यासारखी परिस्थिती झालेली आहे. जर आज महाराष्ट्र सरकार तिथं 28 कोटीने जमीन घेतं किंवा अमिताभ बच्चन 58 कोटीने जमीन घेतात, राम जन्मभूमीपासून 8-9 किलोमीटर बाहेर शेतजमीन, तर विशेष करून पंढरपूरवाल्यांना माझं आव्हान आहे की तुमच्या जमिनीचे भाव काय असावेत शक्तिपीठ नागपूर गोवा एक्सप्रेसच्या अनुषंगाने हे तुम्ही ठरवणं महत्त्वाचं आहे. तसेच तुळजापूर असेल, इथं वडगाव सिद्धेश्वरमधून जाणारा शक्तिपीठ एक्सप्रेसवे असेल, तर तुळजापूरवाल्यांनी देखील आता विचार करण्याची वेळ आहे की परिसरातील जमिनीचे भाव काय असावेत. तसेच इकडं आपण आलो अक्कलकोटकडे, तर अक्कलकोटचा हा उत्तरेचा रिंग रोड आणि हा दक्षिणेकडून जाणारा सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे. तर अक्कलकोट असेल किंवा तुळजापूर असेल किंवा पंढरपूर असेल, तर लक्षात ठेवा, आज ना उद्या सगळे विकसक किंवा शासन स्वतः अशा योजना घेऊन येणार आहे. त्यामुळे जमिनी टिकवून ठेवा, जेणेकरून आज तिथं 58 कोटी किंवा 28 कोटी आपण शेतजमिनीचा भाव पाहत आहोत. तर नक्कीच आता बोलायची काही गरज नाही आहे, सगळ्यांनी पडताळणी करून पाहावी. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राचं सगळ्याच गोष्टीतलं कॉम्पिटिशन म्हणेल मी, समजा तुलनात्मक स्पर्धा, आणि आज महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये काय भाव असू शकतील याचा अंदाज देखील लावावा. आता कोल्हापूरचा विकास आराखडा चालू आहे का नाही माहीत नाही मला, कोल्हापूरवाल्यांनी देखील लक्ष द्यावं. पुढे पंढरपूर झालं, तुळजापूर झालं, अक्कलकोट आलं सुरत चेन्नईच्या अनुषंगाने. पुढं माझ्या अंदाजाने इकडं आंबेजोगाईची, परळीची, बरेच इकडं देवस्थान आहेत. माहूरची रेणुका माता असेल, इथं माहूरगडच्या ह्या परिसरातल्या शेतकऱ्यांनी विशेष करून जनरल नॉलेज ठेवायला काय हरकत नाही, लक्षात ठेवा. आज जर का महाराष्ट्र सरकार तिथं 28 कोटी रुपये एकरनी जमीन घेते, तर भविष्यात आपल्या जमिनी देखील काही ना काही 28 कोटी लक्षात घ्या. अमिताभ बच्चन 58 कोटी एकरी, तर आकडे फक्त लक्षात ठेवा, वेळ आली की फक्त हिशोब करायला राहून द्या. आणि पडताळणी अहवालाने, असं नाही एका अंगावर नाही. परत तिकडं पुणे बेंगलोरचं अलाइनमेंट असेल, पुणे अहमदनगर छत्रपती संभाजीनगरचं अलाइनमेंट असेल किंवा तुमच्या समृद्धी महामार्गाचं असेल. आता पुणे मुंबईचं काय सांगायची गरज नाही, इकडचे लोक हुशार आहेत. फक्त उर्वरित महाराष्ट्राला सांगणं आहे की हे <clears throat> अनुभव वाया जाऊन देऊ नका. महाराष्ट्र सदनसाठीचा परत एकदा दाखवतो हिशोब.
28,85,24,508 रुपये 81 पैसेवाला एकरी प्लॉट आणि अमिताभ बच्चनचा हा 14.5 कोटी 10 गुंठ्याचा प्लॉट. हे 14.5 कोटी, इथं 10 गुंठे लिहिलेलं. ठीक आहे. आशा करतो की येणाऱ्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये देखील तीर्थक्षेत्र विकास आराखडे राबवले जातील. त्या अनुषंगाने हे जमिनीचे भाव अवश्य लक्षात ठेवा. सहज लक्ष गेलं लिटरवरती, म्हणून एक तुलनात्मक अभ्यासासाठी माहिती म्हणून राहून द्या. बाकी मग तुम्ही समजदार आणि हुशार आहात. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भविष्यातील अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माहिती जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपला अभिप्राय कमेंटमध्ये नक्की लिहा. आज व्यापार, उद्योग किंवा GST संकलनामध्ये जर महाराष्ट्राचा एक नंबर लागत असेल आणि जे काही क्षेत्रफळाच्या दृष्टीने किंवा लोकसंख्येच्या दृष्टीने जे काही गुणोत्तर आहे, तर आज विचार करा की महाराष्ट्रातल्या जमिनीच्या किमती काय असाव्यात. कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आज 22 जून 2024 पहाटे 3 वाजून 40 मिनिटांनी जवळजवळ हा 15 मिनिटाचा व्हिडिओ उरकतो. आपली रजा घेतो. जय जवान, जय किसान, जय विज्ञान. आजपासून मागं चालू केलं मी जय तंत्रज्ञान.